त्यापूर्वी मी पोलीस अधीक्षक श्री विशाल आनंद रिध्दपूर चौकीच्या लोकार्पणाबाबत आपली प्रस्तावना.
रिध्दपूर गांव जो शिरखेड पुलिस स्टेशन और मोर्शी तालुका के अंडर में आता है, ये महानुभाव पंथों की ज़मीन करके माना जाता है, अपने विदर्भ की काशी करके माना जाता है. इसमें दर वर्ष काफ़ी भाविक वहाँ पे दर्शन वगैरह के लिए आते हैं और वहाँ पे मिश्रित पॉपुलेशन रहने की वजह से भी कायदा और सुव्यवस्था के दृष्टिकोण से काफ़ी सेंसिटिव जगह माना जाता है. इसी को लेके डीजी ऑफिस ने दो हज़ार बारह में वहाँ पे पुलिस चौकी सैंक्शन किया गया था.
रिध्दपूर गावामध्ये जी लोकांची मागणी होती तर ती पूर्ण झाली आणि एक चांगलं पोलीस स्टेशन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आत्ताच प्रास्ताविकात सांगितल्याप्रमाणे बरेच दिवसाची मागणी होती, पण प्रामुख्याने जागा उपलब्ध होत नव्हती, त्यामुळे हे सगळं थांबलं होतं. शेवटी रिद्धपूरला शासनाने देशातलं नाही जगातलं पहिलं मराठी विद्यापीठ रिद्धपूरला सुरू केलं. त्यावेळेला राज्याचा उच्च शिक्षणमंत्री म्हणून मी ज्यावेळेला व्हिजिटला गेलो त्यावेळेला ती तीव्रता मला वेगवेगळ्या कारणाने जास्त जाणवली की इथे पोलीस स्टेशनची आवश्यकता आहे. माझा नेहमीच प्रयत्न हा राहिलेला आहे की कायदा सुव्यवस्था जर नीट राहायची असेल तर आपल्याला पोलीस डिपार्टमेंटला बळ दिलं पाहिजे.